Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण सकाळी सकाळी एक आनंदाची बातमी पाहणार आहोत आणि मिरा भाईंदर महानगरपालिकेची नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. काही दिवसांपूर्वीच मी सांगितलं होतं की मीरा भाईंदरची सुद्धा जाहिरात येणार आहे आणि आता राहिलेल्या जवळपास सर्व महानगरपालिकांच्या जाहिराती टप्प्याटप्प्यानं प्रसिद्ध होणार आहेत. त्याच्यावर मी सेपरेट व्हिडिओज बनवणार आहे की कोणत्या महानगरपालिकेमध्ये किती जागा असणार आहे. सर्वात जास्त जागा या मुंबई महानगरपालिकेमध्ये असणार आहे, साधारणपणे दहा हजार जागा. पुणे महानगरपालिकेमध्ये सुद्धा पाच हजारपेक्षा जास्त जागांची जाहिरात येणार आहे. ती सर्व माहिती मी सेपरेट व्हिडिओमध्ये सांगेल. या व्हिडिओमध्ये तरी आपण मिरा भाईंदर महानगरपालिकेची माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi जे आपले यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. जर तुम्हाला आगामी सर्व परीक्षांसाठी G K E book T C S I B P S pattern विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि G K E book T C S I B P S pattern विकत घ्या. तर या ठिकाणी पहा, मिरा भाईंदर महानगरपालिका. त्याच्यानंतर विषय मिरा भाईंदर महानगरपालिका आस्थापनेवरील गट क संवर्गातील रिक्त पदांची सरळ सेवेने पदभरती करण्याबाबतची जाहिरात संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याबाबत. त्याच्या खाली पहा, मिरा भाईंदर महानगरपालिका आस्थापनेवरील गट क संवर्गातील तीनशे अठ्ठावन्न रिक्त पदांची सरळ सेवेने पदभरती करण्याबाबत माननीय आयुक्त महोदय वीस आठ दोन हजार पंचवीस रोजी मान्यता दिलेली आहे. त्यानुसार गट क संवर्गातील तीनशे अठ्ठावन्न रिक्त पदांची सरळ सेवेने पदभरती करण्याबाबतची जाहिरात महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावी. आता कोणकोणती पदं आहेत ती पहा आणि जाहिरात ही एकवीस ऑगस्ट म्हणजे काल रात्री प्रसिद्ध झालेली आहे. पहा, त्याच्यामध्ये पदं आहेत. त्याच्या आधी पहा, पदही मी तुम्हाला सांगतो की मिरा भाईंदर महानगरपालिका आस्थापनेवरील गट क संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठी जाहिरात. त्याच्यामध्ये मदत हा मोबाईल नंबर आहे, तुम्हाला काही अडचण आली तर त्याच्यावर फोन करा. आणि फोन कधी करायचा आहे? सोमवार ते शनिवार सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. आणि दुसरा एक नंबर त्यांनी इथं दिलेला आहे, पण लँडलाईन नंबर आहेत हे दोन, त्याच्यावरसुद्धा तुम्ही फोन करू शकता सकाळी पावणे दहा ते सव्वा सहा या वेळेमध्ये. आता फॉर्म कधी भर भरायला सुरुवात होणार आहे? तर आजपासूनच फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. कुठं भरायचे आहेत? तर M B M C dot G O V म्हणजे मिरा भाईंदर महानगरपालिका corporation M B M C dot G O V dot in या वेबसाईटवर बावीस आठ दोन हजार पंचवीस आजपासूनच सायंकाळी पाच वाजल्यापासून ते बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत फॉर्म भरायचे आहेत आपल्याला. आता या ठिकाणी पाच जागा, कनिष्ठ अभियंता स्थापत्यच्या सत्तावीस जागा आहेत, कनिष्ठ अभियंता मेकॅनिकलच्या दोन जागा आहेत, कनिष्ठ अभियंता विद्युतची एक जागा आहे. लिपिक टंकलेखकच्या तीन जागा आहेत. सर्वेअर म्हणजे सर्वेक्षकच्या दोन जागा आहेत. नळ कारागीर प्लंबरच्या दोन जागा आहेत. फिटरची एक जागा आहे. मिस्त्रीच्या दोन जागा आहेत. पंपचालकच्या सात जागा आहेत. त्याच्यानंतर अनुरेखक ही एक जागा आहे. वीजतंत्री इलेक्ट्रिशियनची एक जागा आहे. कनिष्ठ अभियंता सॉफ्टवेअर किंवा संगणक प्रोग्रामर एक जागा आहे. स्वच्छता निरीक्षकच्या पाच जागा आहेत. चालक यंत्रचालकच्या चौदा जागा आहेत. सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारीच्या सहा जागा आहेत. अग्निशामक सर्वात जास्त जागा ह्याच आहेत, दोनशे एक्केचाळीस. उद्यान निरीक्षकच्या तीन जागा आहेत. लेखापालच्या पाच जागा आहेत. डायलिसिस तंत्रज्ञेच्या तीन जागा आहेत. बालवाडी शिक्षिकेच्या चार जागा आहेत. त्याच्यानंतर परिचारिका किंवा अधिपरिचारिका स्टाफ नर्सच्या पाच जागा आहेत फक्त. प्रसाविका म्हणजे ए एन एम ज्यांचं झालेलं आहे त्यांच्यासाठी बारा जागा आहेत. औषध निर्माण अधिकारीच्या पाच जागा आहेत. लेखापरीक्षेची एक जागा आहे. सहाय्यक विधी अधिकारीच्या दोन जागा आहेत. तारतंत्री वायरमनची एक जागा आहे. ग्रंथपालची एक जागा आहे. आता एकूण अशा तीनशे अठ्ठावन्न जागांची जाहिरात आहे पहा मित्रांनो. त्याच्यामध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजल्यापासून. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रात्री बारा अशा पद्धतीनं माहिती दिलेली आहे. आणि M B M C dot G O V dot in या वेबसाईटवर तुम्ही जाऊन अर्ज करू शकता. आणि परीक्षा टी सी एसच घेणार आहे सर्व महानगरपालिकांच्या. या जाहिरातीची P D F Vitthal Joshi जे टेलिग्राम चॅनल आहे त्यावर मी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि जर तुम्हाला या सर्व सरळ सेवा भरतीसाठी एकच रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि सरळ सेवा रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्या. फक्त नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी म्हणजे एक हजार पस्तीस रुपयामध्ये हा कोर्स मिळेल. आणि सर्व सरळ सेवा भरतीचे कोर्सेस यामध्ये मी उपलब्ध करून दिलेले आहेत एकाच कोर्समध्ये, तर निश्चितच तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती आवडला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi जे आपले यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. Thank you very much.